कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज निघाली आहे काहीतरी हटके एक्सप्लोर करायला, असं नेहमी म्हणते. आज कुठे आलोय आपण? तर आज आपण काही रॅन्डम फाइंड्स करणार आहोत का हे बघणार आहोत. नाखुदा मुल्ला मार्केटमध्ये मी आले होते आणि तिकडे एक शॉप एक्सप्लोर केलं, पण जाता जाता बऱ्याच दुकानांनी माझं लक्ष वेधून घेतलंय. सो तिथे अजून काय आहे, अजून कुठे थांबता येतंय का, एखादा तरी ठिकाण माझं लक्ष वेधून घेतंय का, चल पाहूया. तर आपण फिरता फिरता मी आता मला एक ठिकाण खरंच आवडलेलं आहे. सो तुम्ही जर बघितलं तर चिमुरड्यांसाठी छान छान कलेक्शन दिसतंय इकडे. सो आपल्या ज्या लेकी आहेत, चिमुरड्या आहेत घरात, त्यांच्यासाठी काय घ्यायचं असेल तर मला आवडेल इकडून shopping करायला. काय ऑप्शन आहेत त्यांच्याकडे, चल पाहूया. नाखुदा मुल्लामध्ये बरंच काही एक्सप्लोर करायसारखं आहे असं मी म्हटलं होतं, त्यामुळे जाता जाता मला एक दुकान दिसलं आणि तुमच्या छोट्या राणीसाठी किंवा तुमच्या चिमुकलीसाठी काहीतरी खास तिथे मिळू शकते असं मला वाटलं, म्हणून मी इथे थांबले. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर पाकिस्तानी सूट्स आहेत आणि त्याचं जे कलेक्शन आहे ते इतकं भारी आहे, इतकं अप्रतिम आहे की तुम्ही इथे थांबालच थांबाल. आणि म्हणून मी इथे थांबले आणि मला प्रचंड इथे छान छान कलेक्शन आवडलेलं आहे. सो क्या साइजेस अवेलेबल है?
मेरे पास मैम 2 साल से लेके 12 साल तक साइज अवेलेबल है।
सो हे 2 वर्षांचं आहे आणि हे म्हणजे हे 6-7 साल आहे और इसमें कितने, हे बघा.
12 साल का भी है ना, 12 साल का भी।
सो हे 12 वर्षांचं आहे. सो तुम्हाला दिसतंय एकाच ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळणार आहेत. त्याचं जर तुम्ही डिझाईन बघितली तर इतकी छान आहे, छान अशी छान पॅटर्न आहे, खाली सुद्धा त्याला छान पॅटर्न आहे आणि dupatta सुद्धा आहे छोटूसा त्याला. सो क्या रेंज होता है इसका?
ये छोटा 650 का आता है, बड़ा 950 का आता है।
और ये okay.
Same 950।
So हे जरा कितने साल तक 650 तक आएगा?
ये 2 साल से लेके 4 साल तक 650 है और 4 साल से लेके 12 साल तक, 5 साल से लेके 12 साल तक 950 है।
ओके. सो तुम्ही ऐकलंय की जर तुम्ही छोटी साईज घेतली एक 4-5 वर्षापर्यंत तर 650. बार्गेन होता है या फिक्स प्राइस है?
नहीं, फिक्स प्राइस है, लेबल लगे।
ओके. ऍक्च्युली त्याच्यावर लेबल लावलाय, पण थोडंसं त्यांना मस्का लावलं तर I am sure की ते हसलेले आहेत आणि गोड हसलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जर त्यांना थोडा मस्का लावला तर 50-100 रुपये इकडे तिकडे थोडे ऍडजस्ट होतील. तर या हा व्हिडिओ दाखवा. जसं मी म्हणाले तसं 5 वर्षापर्यंतची रेंज एक 600-650 आहे. त्याच्या पुढे जर 12 वर्षापर्यंत घेतलात तर 950ची आहे. अगेन त्याच्यात बार्गेन होतं, हे मुद्दा महत्वाचा आहे. सो त्याच्यात आपण क्या बेस्ट सेलर क्या है आपका, क्या है रनिंग आइटम?
सब रनिंग आइटम अपना खुद का मैन्युफैक्चरिंग आइटम है ये सब।
ओके, सो हे बघा, सो पाकिस्तानी ड्रेसेस मध्ये हे बघा, सो हे हे ते बघा, त्याच्यात पण हे बघा, ह्याची डिझाईन पण किती सुंदर आहे, एवढी छान वाटते.
सब पाकिस्तानी ड्रेस है सब।
त्यामुळे जर चिमुकली असेल तिला हा ड्रेस इतका क्यूट वाटणार आहे. प्रत्येकावरती अशी वेगवेगळी डिझाईन आहे, त्यात कलर्स आहेत.
बड़ा है
हा, सो हा रंग बघा काळा आणि काळ्यावरती हे बघा. सो ब्लॅक मध्ये अगेन जर घरात छोट्या बहिणीला मोठ्या बहिणीला, हा याच्यात कलर्स आहेत, ह्याच्यात बरेच कलर्स आहेत, प्रत्येकामध्ये 5 ते 6 कलर्स आहेत. त्यामुळे त्याची डिझाईन, त्याचं मटेरियल मुळात छान आहे. आतून जर तुम्ही बघितलं तर इंटरलॉकिंगची शिलाई पण आहे, त्यामुळे हे बघा इंटरलॉकिंगची शिलाई केलेली आहे, कुठेही लागत नाहीये. शक्यतो लहान मुलांना अंगाला टोचणारं काही नको असतं, पण हे कुठेही टोचत नाहीये मुळात. आतून हे बघा, आतून त्याला छान लाइनिंग आहे, त्यामुळे कुठेही ती डिझाईन टोचणार नाहीये. अगेन याला इलास्टिक दिलेलं आहे त्यामुळे, आणि dupatta आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी परफेक्ट आहे. त्यातला हा रंग बघा किती गोड आहे, त्याला छान हा ऍक्च्युली ह्याला नायरा कट दिलेला आहे, मस्तपैकी क्यूट वाटणार आहे ऍक्च्युली जर चिमुकली असेल तुमची तर. आणि नेटचा dupatta आहे, ह्याच्यात पण मोठी साईज आहे. नायरा कट सध्या मोठ्यांमध्ये फारच फेमस आहे, नायरा आणि आलिया कट. त्यामुळे आलिया कट मध्ये पण मला तिकडे त्यांच्याकडे छान चिकनकारी वर्क वरती दिसेल. सो हे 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 मोठे बघत होतो आपण, आणि हे बघा हे आलिया कट जे आपण म्हणतो त्याला, ह्याला छान खाली शरारा घरारा जो म्हणतो तो आहे. यात पण अगेन सायझेस आहेत, कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, त्यामुळे छान क्यूट दिसायला हवं असेल, मस्तपैकी सूट्स हवे असेल तर हे ठिकाण तुम्हाला एकदम परफेक्ट आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी देणार आहे जाता जाता. सो येस, 2 वर्षांपासून ते 12 वर्षापर्यंत इथे ड्रेसेस मिळतात. क्वालिटी चांगली आहे, रंग खूप छान छान आहेत त्यांच्याकडे. अगेन प्रत्येकाला आतून जर तुम्ही बघितलं तर इंटरलॉकिंगची छान सगळ्याला शिलाई आहे, त्यामुळे क्वालिटी चांगली आहे. कापड रखरखीत नाहीये, लागणार नाहीये, त्यामुळे तुमच्या लेकीला टोचणार नाहीये ते नक्कीच. तर आता त्यांच्याकडे जरा हेवी रेंजेस आपण बघतोय, एखादं लग्न असेल, फंक्शन असेल तर त्याला जर हवं असेल तर छान त्याच्यावरती अशी डिझाईन केलेली आहे. हा बघा, हा शरारा नाही, हा घरारा सेट आहे. त्याचा जो घरारा खाली बघितला तर पॅन्ट असते आणि खाली त्याला अशी छान परत बेल बॉटम सारखे असे फ्रिल असते. त्याला छोटीशी पर्स पण दिली आहे क्यूटशी मॅचिंग अशी, त्यामुळे त्याच्यात लिपस्टिक बिपस्टिक सगळं छोटे चॉकलेट्स वगैरे येणार आहेत. सो हा किती क्यूट आहे, त्याच्यात पण कलर्स आहेत, त्याच्यात पण सायझेस आहेत. त्याच्यातच जर तुम्ही बघितलं तर हा शरारा सेट आहे. आता तुम्ही म्हणाल की यात काय वेगळं आहे, तर तो त्याला पॅन्ट होती, याला छान असा स्कर्ट आहे, सो ह्याला शरारा आहे.
ओके, सो ह्याच्यात पण छान कलर्स आहेत. याला पण छान अशी हे दिलेली आहे. एक 1200-1300 ची रेंज आहे याची. मोठी साईज घेतली तर 1500 ची रेंज आहे. बार्गेन होतं तर होतं, पण तुम्ही घ्याल त्याच्यावरती आहे. ह्याच्यात अजून एक छान पॅटर्न आहे, तो म्हणजे हा नवीन आलाय अफगाणी पॅटर्न. त्याची पॅन्ट बघा, किती सुंदर काम केलंय त्याच्यावरती. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे मुळात. छान ऑलिव्ह ग्रीन आणि पिस्ता ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. स्लीव्ह वरती छान डिझाईन आहे. अगेन आतून कुठेही लागणार नाहीये. आतून त्याला छान लाइनिंग दिलेलं आहे, त्यामुळे कुठेही लागणार नाही, अंगाला टोचणार नाही. मी का वारंवार म्हणते, लहान मुलांना बरेचदा गरमीमध्ये किंवा एरवीही टोचलं तर ते काही घालत नाही, पण हे असं असेल तर टू गुड आहे. सो त्यात अगेन प्लाझो सेट्स पण आहेत. पॅन्ट सगळ्यांच्या बदलतात. तर हे बघा, अशी छान कलीदार पॅटर्न आहे त्याला, कली आहेत त्याला आणि छान असं खाली पण मस्त भरगच्च असं आहे. अगेन त्याला पण इनर आहे, लाइनिंग लावलेली आहे. गरमीत हे कपडे अवॉइड करा. गरमीत जर हा एसी असेल तर ठीक आहे, पण शक्यतो हे तुम्ही जर फंक्शनला जाणार असाल, थंडी असेल, एसी असेल तर हे कपडे चिमुकल्यांना नक्की घ्या. आपण आलो होतो रिजवान यांच्या दुकानात. त्यांच्याकडे लहान मुलींसाठी अगदी 2 वर्षांपासून 12 वर्षांपर्यंत इतकं अप्रतिम कलेक्शन आहे की तुम्ही इकडे आल्यावर प्रेमात पडाल. तुम्ही एखादा तरी ड्रेस घेणारच आहात. सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. नाखुदा मुल्लामध्ये हे दुकान आहे, नाखुदा मुल्ला मार्केट आहे, तिथे हे दुकान आहे. तिकडे येऊन अल्ल्यानी नावाचं एक दुकान आपण एक्सप्लोर केलं होतं, 12 नंबर शॉप, त्याच्या बँक ऑपोजिट हे दुकान आहे. त्यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. सो नक्की इथे या आणि इथे आलात तर त्यांना व्हिडिओ दाखवा आणि थोडं बार्गेन करा, ते तुम्हाला कमी करून देतील. कसं वाटलं मला सांगा. आणि हो, इथे आला ड्रेस घेतला तर मला नक्की कळवा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटणारच आहोत, पुन्हा भेटूच.